जिल्हाधिकारी कार्यालय पुणे, आपत्ती व्यवस्थापन कक्ष. या सर्व बाबींचा विचार करता भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला परिसर, खेड, आंबेगाव, जुन्नर घाट माथ्यावरील शाळा आणि पुणे व पिंपरी चिंचवड शहरातील सर्व माध्यमांच्या शाळा व महाविद्यालय यांना दिनांक 26 जुलै 2024 रोजी सुट्टी जाहीर करणे आवश्यक आहे. त्याअर्थी मी डॉक्टर सुहास दिवसे, जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, पुणे, मला आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 व शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबईच्या शासन परिपत्रकान्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारान्वये भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला परिसर, खेड, आंबेगाव, जुन्नर घाट माथ्यावरील शाळा व आणि पुणे व पिंपरी चिंचवड शहरातील सर्व अंगणवाडी, सर्व सरकारी व खाजगी प्राथमिक माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका अनुदानित व विनाअनुदानित शाळा, सर्व आश्रमशाळा, सर्व महाविद्यालये व आयुक्त व्यवसाय व प्रशिक्षण केंद्र यांच्या आस्थापनेवरील शैक्षणिक संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांना दिनांक 26 जुलै 2024 रोजी सुट्टी जाहीर करीत आहे. तथापि या कालावधीत सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यालयीन वेळेत शाळेत उपस्थित राहून स्थानिक प्रशासनाच्या आदेशानुसार आपत्ती व्यवस्थापनाचे कामकाज करावे. उक्त आदेशाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. सदरहू आदेश आज दिनांक 25 जुलै 2024 रोजी माझे सही व शिक्क्यानिशी दिला आहे. सही डॉक्टर सुहास दिवसे, जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, पुणे. शिक्का जिल्हाधिकारी, पुणे. प्रत सर्व संबंधितास. तर जेवढे व्हॉट्सअप ग्रुप असतील त्यांनी आजसारखी धांदल उडायला नको म्हणून सदरहू पुणे जिल्ह्यातील उल्लेखित भागामध्ये आपल्या ओळखीचे जे कोणी आहेत अशा व्हॉट्सअप ग्रुपवरती हा मेसेज सेंड करावा जनहितार्थ. धन्यवाद.